आजच्या व्हिडिओमध्ये आपण vayvari पद्धतीने वय कसे काढायचे हे पाहणार आहोत. जर सीताचे वय हे रेखाच्या वयाच्या दुप्पट आहे, तर सीताचे वय हे रेखाच्या वयाच्या दुप्पट आहे, तर आपण पहिले सुरुवातीला घेणार रेखा, रेखा बरोबर यक्स मानू, कारण सीताचे वय हे रेखाच्या वयाच्या दुप्पट आहे. तर सीताचे वय किती असेल? सीताचे वय बरोबर 2x व त्यांच्या वयाची बेरीज ही किती आहे? 54. तर एक्स बरोबर 2x बरोबर 54. त्यांच्या वयाची बेरीज 54 आहे. तर हे एक्स हे प्लस 2x बरोबर 3x, 3x बरोबर 54. तर ही इकडं घेऊत आपण, बोर्ड कमी असल्यामुळे 54 भागिले 3, कारण आपल्याला एक्स आपण काय धरलंय, त्यांच्या वयाचे आजचे वय किती आहे, त्यांच्या वयाचे आजचे गुणोत्तर किती आहे, तर ती संख्या आपण एक्स मानलेली आहे ना, त्याच्यामुळे 3ने ह्या 54ला भाग द्यायचा. 3 1 3, 2 उरले 3 3 3 8 24. तर त्यांचे आजचे वय किती असेल? 18. त्यांचे आजचे वय हे 18 असेल. आज आपण पाहिलेल्या सुरुवातीला एक problem पाहिला आपण vayvari काढण्याची पद्धत. तो problem तुम्हाला जर समजला नसेल तर आणखीन एक मी problem घेते. तर पहा, संजय व विजय यांच्या आजचे वय 22 वर्ष व 32 वर्ष आहे. आणखी किती दिवसानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर हे 16 जसे 21 होईल? तर पहिल्यांदा घेऊत आपण संजय. विजय तर त्यांचे आजचे वय किती आहे? 22 वर्ष 32 वर्ष. तर त्या दोघांच्या वयामधील डिफरन्स कितीचा आहे? 10चा. त्याच्यामध्ये 22 वर्षामध्ये आपण 10 प्लस करू, बरोबर आलं 32 वर्ष. तसंच आपण विजयचे वय किती आहे? 32 वर्ष. त्याच्यामधील संजयच्या वयामधील डिफरन्स हा सेमच आहे 10 वर्षाचा, त्यामुळे 32 मध्ये आपण 10 प्लस करू, येतील 42 वर्ष. तर आता आपण याला गुणोत्तर, वयाचे गुणोत्तर काढण्यासाठी आपण त्याला भाग देऊ. तर बे एक बे, बे सखम 12 आलं की नाही? 16 हे गुणोत्तर संजयचं आलं. तसंच आपण ह्याचं विजयचं पण काढून घेऊया. बे दोन्ही 4, बे एक बे. आपलं उत्तर काय आलं? 16 जसे 21. तर त्यांचे आजचे वय काढण्यासाठी हे आपण ट्रिक केलेली आहे. तर आज त्यांचे वयाचे गुणोत्तर 16 जसे आलेले आहे, म्हणून 10 वर्षाचा त्यांचा डिफरन्स आहे. 10 वर्ष नंतरचे वय हे असेल.